मित्रांनो नमस्कार. पाठीमागील व्हिडिओमध्ये ज्या पिल्लांना आपण टॅगिंग केलं होतं तसं त्यांची वजने घेतलेली. पंधरा तारखेला आपण तो व्हिडिओ शूट केला, त्यांचं टॅगिंग केलं, वजन घेतलेलं. आणि मी तुम्हाला सांगितलेलं की ज्यावेळेस आपण त्यांचं नेक्स्ट लसीकरण करणार आहे त्यावेळेस तुम्हाला नक्की व्हिडिओ देतो. तर आज सव्वीस तारीख आहे, त्यांचे तीन आठवडे वय झालेलं आहे त्या पाच पिल्लांचं. अशी टोटल अकरा पिल्लं आहेत आपल्या बॅचमध्ये, पण ती पाच टिपिकली आपण निवडली ह्याच्यासाठी की ते सर्वात शेवटी ही झालेली विलेल्या मेंढ्या आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला त्यात तीन पिल्लं होणारी मेंढी, दोन पिल्लं होणारी मेंढी, त्यांचा ग्रोथ, ह्यांचा आपल्याला म्हणजे त्यांच्यात एक अंदाज बांधता येईल की दोन पिल्लं होणारी मेंढीचं ग्रोथ किती, शेवट तिच्या विक्रीतून किती आपल्याला पैसे मिळू शकतात. तसं तीन पिल्लं झालेल्या मेंढीमधून आपल्याला काय मिळू शकतं याचा अंदाज बांधण्यासाठी आपण त्या दोन मेंढ्या निवडल्यात. आज आपण त्यांचं लसीकरण करणार आहे, म्हणजे फक्त त्यांचंच नाही, आपण आपल्या इतर पिल्लांचं सगळ्यांचं लसीकरण करणार आहे, जे आपले टोटली अकरा पिल्लं आहेत आता ह्या बॅचची. आणि त्यांचे जे टॅग मारलेले आहेत त्यांचे टॅग सहित मी तुम्हाला वजन देतो. आधी लसीकरण करून घेऊ आणि नंतर वजन करूया. चला तर आपण सुरुवात करू. मित्रांनो, ही आपली अकरा पिल्लं आहेत आणि ह्याच्यामधील आता आपण सुरुवातीला त्या पिल्लांचं वजन करू ज्यांचं आपण पाठीमागल्या व्हिडिओमध्ये वजन घेतलं होतं. मला तर टॅग नंबर एकावन्न पासून आपण सुरुवात करूया. मी तुम्हाला नंतर शेवट वजन सगळं झाल्यावर दाखवतो. हे टॅग नंबर एकावन्न. मित्रांनो, हे टॅग नंबर एकावन्न, काटा चालू करूया. दहा दिवसातलं वजन मी तुम्हाला दाखवतो. आत्ताचं वजन आहे सहा पाचशे, एकावन्न टॅग नंबरचं सहा पाचशे. इथे दाखव एक मिनिट. हो मित्रांनो, पंधरा तारखेचं एकावन्न टॅग नंबरचं वजन होतं चार आठशे, तर दहा दिवसामध्ये सहा पाचशे झालेलं आहे. आपण बघूया किती ते फरक किती राहतोय ते. आता वजन करून घेऊ सुरुवातीला. आता बावन्न, सात पस्तीस म्हणजे सात किलो वजन झालंय टॅग नंबर बावन्नचा. त्याचं पहिलं वजन बघा, एक मिनिट इकडे. टॅग नंबर बावन्नचं होतं पाच शंभर, ते झालंय सात.
तर त्रेपन्न घेऊया. त्रेपन्नचं मित्रांनो पहिलं वजन आहे तीन शंभर, जे छोटा आपला तीन मधला नर होता त्याच्यामध्ये बघूया. खरं तर हा मध्यंतरी मागल्या दोन तीन दिवसात जास्त आजारी पडला, जुलाबाचे त्रास त्याचे काही कंट्रोल होत नव्हते. आता आहे कमी, ऍक्टिव्ह आहे पण जुलाब काही कमी होत नव्हते. तरीही थोडंफार का होईना वजन वाढलेलं मिळालं पाहिजे आपल्याला ह्याच्यामध्ये. तीन शंभर होता तो तीन आठशे, म्हणजे साधारणतः हे मित्रांनो हे जे पिल्लू आहे हे तीन मधलं एक आहे, म्हणजे वरच्या दोन मादे इथे दाखवा. तीन शंभर होतं आणि जुलाबाचेही त्रास झालते याला तीन आठशे, पण ही तिन्ही एकत्र पिल्ल आहेत, एकाच मादीची पिल्ल आहेत. आता जी दोन माद्यावाली पिल्ल आहेत आपण ती बघूया, चोपन्न आणि पंचावन्न, ज्याचं की अनुक्रमे चार नऊशे आणि तीन सातशे. नराचं चार नऊशे वजन होतं, त्याचं वजन किती आता बघू आपण. टॅग नंबर चोपन्न, इकडे दाखवा द्या. टॅग नंबर चोपन्न, हा नर दोन मधला एक आहे, जो आपला वयस्कर जास्त वय असणाऱ्या मेंढीचं पिल्लू आहे. हे मेंढीला दूध उत्पादन वगैरे चांगलं आहे. कालपासून फक्त फूड पॉयझन झाले तिला. वजनावरती पिल्लांच्या लगेच तर खूप मोठा इफेक्ट नाही होणार. पिल्लाचं वजन चांगलं असायला पाहिजे. हा पहिल्यापासूनच एक्सलंट वाढतोय नर. मित्रांनो टॅग नंबर हा टॅग नंबर चोपन्नचं वजन आहे सहा सातशे. आता फक्त शेवटचं पिल्लू बघूया आणि आपण लसीकरणाला स्टार्ट करू, बाकीचे पिल्ल वजन करून ठेवतो. हे त्याच वयस्कर जी मेंढी आहे तिची ही मादी त्या नराबरोबरची. ओके, जिचं वजन आहे आता पाच तीनशे, पाच तीनशे टॅग नंबर पंचावन्न. एक मिनिट मी तुम्हाला नोटबुक मध्ये दाखवतो सगळे.
हिचं पाच तीनशे. ठीक आहे. म्हणजे तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला वजनातला फरक मिळाला. पंधरा तारखेला चार आठशे जो नर होता मादी होती ती सहा पाचशे, टॅग नंबर बावन्नचं वजन होतं पाच शंभर, ती सात किलो झाली. टॅग नंबर त्रेपन्न ही तीन मधलं पिल्लू आहे, तीन शंभर होतं ते तीन आठशे झाले. ही दोन वयस्कर मेंढीचे टॅग नंबर चोपन्न आणि पंचावन्न पिल्लं आहेत. त्याच्यामधील नर होता तो चार नऊशे होता, तो सहा सातशे झालाय. आणि पंचावन्न टॅग नंबरची मादी आहे ती तीन सातशे होती, ती पाच तीनशे झाली. हे दहा दिवसामध्ये आपल्याला एवढं वजन वाढ मिळाले. सरासरी हे तीन मधलं एक पिल्लू जर सोडलं तर प्रत्येक पिल्लू ही साधारणतः दोनशे दोन सॉरी दोन किलोपर्यंत वजन वाढ मिळाली. आता तुम्ही म्हणताल ह्याच्यामध्ये आपण वापरलं काय, आईचं दूध सोडून कुठल्याही प्रकारचा टॉनिक वापरलेला नाही, आवश्यकताही वाटत नाही. आईच्या दुधावरतीही चांगली ग्रोथ मिळते, साधारणतः पाच ते सहा किलो वजन वाढ ही महिन्याला आरामशीर मिळते. फक्त आईचं दूध कंपल्सरी राहण्यासाठी, चांगलं टिकण्यासाठी आपल्याला प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्याच्याविषयी व्हिडिओ मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दिलेला आहे. तीन आठवड्याचं बारकं छोटं पिल्लू झालंय आता आपलं, तर त्याच्याबरोबर आपण ह्या सगळ्या पिल्लांना E T plus T T ही रक्षाचं वॅक्सिन येतं ते करणार आहे. कशा प्रकारे करणार आहे त्याच्या मॅनेजमेंटमधला हाही अतिशय महत्त्वाचा घटक आहे. जसं की तुम्ही पाठीमागे बघितलं की जंतनाशक औषधं आपण दिलं वापरले त्यांना, E T plus T T रक्षाचं हे वॅक्सिन दोन एम एल सबकट प्रत्येक पिल्लाला वापरतोय आज. म्हणजे ह्या बॅचचं जे छोटं पिल्लू तीन आठवड्याचं झालं की आपण वॅक्सिन सगळ्याला दिले, सर्वांना जंतनाशक दिले आणि आता आपण वॅक्सिन देतोय. हाही तितकाच महत्त्वाचा घटक आहे E T plus T T. म्हणजे सामान्यपणे पिल्लामध्ये होणाऱ्या आजारामध्ये सर्वात अतिशय गंभीर महत्त्वाचा किंवा वारंवार होणारा आजार आहे. ह्याच्यामध्ये अचानक मरतूक होते, पिल्लं ओरडतात, कुठलीही लक्षण उपचाराची संधी न मिळणं अतिशय गरजेचं आहे. आता हे मोठ्या पिल्लांच्या आधी झालती तरी ह्या पिल्लांबरोबर आपण पुन्हा एकदा करणार आहे. तीन महिन्याच्या आतमध्ये आपल्याला फक्त हीच वॅक्सिन आहे एक अशी की ती पिल्लांना करू शकतो आणि करणंही गरजेचं आहे. तर E T plus T T एकवीस दिवसाचं पिल्लू झाल्यावर डेफिनेटली करून घ्या. वॅक्सिनची आता E T plus T T जर मिळाली तर एक एकशे ऐंशी रुपयाच्या आसपास मिळते. नुसती ई टी जर असेल तर दीडशे रुपयाच्या आसपास पन्नास शेळ्यांचा डोस मिळतो. म्हणजे तुम्ही दोन चार पिल्लांना जरी एक अख्खी बॉटल आणली आणि नंतर ती खराब झाली फेकून जरी दिली तरी चालेल. दीडशे रुपयात चार पिल्लं आपली सेफ होणार आहेत, एक प्राणघातक आजारापासून वाचणार आहे ते. त्यासाठी हे अतिशय महत्त्वाचं आहे. जंतनाशक दिलेलं आहे, आता आपण त्या पिल्लांना वॅक्सिन करून घेऊया. देण्यासाठी अजून एक महत्त्वाचं आहे की छो छोटी पिल्लं आहे ती, त्याच्यासाठी ही वीस नंबरची निडल अतिशय गरजेची, पिवळ्या येलो कलरची असते. ह्याच्यापेक्षा मोठी निडल किंवा ह्यापेक्षा छोटी निडल वापरू नका. त्यापेक्षा छोटी जर वापरली बावीस तेवीस नंबरची तर त्यातून औषध लवकर.
तर मित्रांनो, प्रत्येक पिल्लाला आपण ह्या मोठी पिल्लं आहे त्यांना दोन दोन एम एलचा डोस देऊन घेऊ. हे मोठं सोडते, दिल्याच्या नंतर चांगलं रब करून घ्या जेणेकरून तिथे गाठ येणार नाही. आणि जी छोटी पिल्लं आहेत एक महिन्याच्या आतली, साईजनुसार एक ते दीड एम एल आपण त्यांना देणार आहे. तर अशा प्रकारे ह्याच्यानंतर ह्याच लसीचा बूस्टर डोस आपल्याला साधारणतः चौदा ते पंधरा दिवसामध्ये करायचा करायचा आहे. त्यानंतर ही लस एकदा प्रॉपरली बूस्टर सहित जर झालं तर तीन महिन्यापर्यंत आपल्याला कुठल्याही प्रकारचं लसीकरण पिल्लामध्ये करता येत नाही. तीन महिने वयाचं झालं की आपण पी पी आर करतो आणि ज्या शेतकऱ्यांनी आपल्याकडे बुकिंग केलेलं आहे ह्या पाच पिल्लांवरती लक्ष ठेवा. व्हिडिओमध्ये तुम्हाला तर दिसतीलच वारंवार आणि आपण त्यांना आता ओळखीसाठी टॅग पण मारलेले आहेत, त्यामुळं ह्यांच्यावरती आपण फुल तुम्हाला कशा प्रकारे वाढतात, तीन मधली पिल्लं, दोन मधली पिल्लं सर्व डिटेल मिळणार आहे. तत्पूर्वी आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते करून घ्या, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून ह्या पिल्लांचे जे भविष्यात येणारे व्हिडिओ आहेत तुम्हाला वजनवाढीचे, कुठल्या नवीन आजाराचे, काही नवीन वेगळी माहिती असेल त्याची सगळी नोटिफिकेशन तुमच्या फोनवरती मिळून जाईल. तसंच मेंढी पालनासंबंधी अजून काही इतर विषयावरती तुम्हाला व्हिडिओ हवे असतील कमेंटमध्ये नक्की सांगा, आपण तो देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. आता पिल्लांना आपण लसीकरण करून घेऊ आणि भेटूया लवकरच परत एक पंधरा दिवसांनी आपण वजनवाढीच्या संदर्भात ह्या पिल्लांचा व्हिडिओ घेऊन.